दबाव आणायचा, लोकांना शिवीगाळ करायची, उडाउडी उत्तरं द्यायची, असा प्रकार ग्रामसेवक हे करीत आहे. आम्ही राजकीय दबावाखाली काम करीत असाल आणि आमच्या विकास कामाला जर तुम्ही अडथळा निर्माण करायचा प्रयत्न करीत असतील तर त्यांना धडा शिकवण्याचं काम आम्ही करणार आहोत. गोरगरिबांच्या.
आमच्या गावात मादळमोहीत पाण्याचा प्रश्न लय बेकार आहे आणि ते स सरपंच करा जाते तर त्यांना त्याचे वरचे अधिकारी काय करू देत नाही. तर त्यांना जर ती करा पाईपलाईन नीट केली तर चार रोज पाणी सुटू द्यायनात की पाच सहा जागेवर फोडून ठेवते. तर परेशान केलंय सरपंचाला. वरच्या त्याच्या अधिकाऱ्यांना त्याचं जणू तोंड दाबलंय. ते असं काही करू द्यायना, कोणचं काम करू द्यायना गावात का कुणाला लोकायला पाणी आम्हाला इकत सुद्धा पाणी भेटना.
पाणी पण तिथं मोटर लावल्या नाहीत आणि इथं पाणी माझं वैल पाणी नाही. मग हापशी अशी पाणी नाही, आज तर आम्हाला पाणी पाहिजे आणि अं, दोन हप्त्यातून दोन बारे पाणी पाहिजे. एक एक तास पाणी सुटलं पाहिजे. पाणी गाळाला भरपूर पाणी ना, एकच पाणी आणतात ना आता. आता सध्या माझं वय पाणीच नाही, आज पाणी नाही माझं मुलीला. हे पाण्यासाठी झालेत ना मग. मग नळा नाही पाणी, असं पाणी हातावर आम्हाला दोन बारे पाणी पाहिजे हप्त्यातून आणि एक घ- आणि एक घंटा पाणी पाहिजे. साऱ्या मोटर साऱ्या मोटर टाकल्यात नळावर, इकत इकित पाणी ते लोकायला, शेतावाला इकित येतात आणि आम्हाला पाणी नाही माझा मुलीला, इकत पाणी सुद्धा भेटा नाही.
यायला लागलं पाणी.
मग काय करणार आता?
गेवराई तालुक्यातील मादळमोही येथील जे ग्रामस्थ आहेत त्यांनी प- आ- आ- त्यांच्या ज्या विविध ग्रामपंचायत स्तरावरच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी अ, गेवराई पंचायत समितीसमोर आज एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी अ, केलेलं आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत अ, तळेकर. काय अ, काय उपोषणाला या ठिकाणी बसण्याची वेळ आली तुमच्यावर?
जवळपास याच्या अगोदरची तुम्ही एक बैठक घेतलेली माझे गावातल्या काही प्रश्नासाठी मी गावामध्ये सात दिवस उपोषणाला बसलो होतो. त्याच्या अगोदरपासून एक चार ते पाच महिने झालं माधवमयमध्ये नवीन ग्रामसेवक आलेला आहे लेंडाळ म्हणून. हे लेंडाळ या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी आणि राजकीय पुढाऱ्यांनी संगमत करून स्वतःच्या कामासाठी, स्वतःचे कामं करण्यासाठी हा शिकून सवरून पाठवलेला माणूस आहे. त्याच्यामुळं तो व्यक्ती, ते ग्रामसेवक जाणून बुजून ह्या पाठवलेल्या पुढाऱ्यांचे जर कामं नाही झाले तर इतर कामंही करणार नाही आणि होऊ देणार नाही.
नेमके किती कामं तुमच्या ग्रा किती अडचणीला तुम्हाला सामोरं जावं लागते? नेमका कोणकोणते प्रश्न तुम्ही या ठिकाणी घेऊन आलेला?
सगळ्यात मोठा प्रश्न आहे आमच्या पाण्याचा प्रश्न. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तळ्यामध्ये आमच्या मुबलक पाणी आहे, आणि शासनाने आजपर्यंत दोन योजना मादळमोहीसाठी दिलेल्या आहेत. जलस्वराज्य योजना दिली आणि राष्ट्रीय पेयजल योजना दिली. या योजनेतून तीन कोटी रुपये मादळमोहीला खर्च करण्यात आले, पण ही योजना फक्त शिल्लक कामासाठी आज पेंडिंग पडलेली आहे. तो प्रश्न तो प्रश्न म्हणजे फक्त एक्सप्रेस फीडर लाईट ही चोवीस तास त्या ठिकाणी उप उपलब्ध असावी म्हणून एक्सप्रेस फीडरसुद्धा आमच्या गावापासून त्या तळ्यापर्यंत मंजूर झालेलं आहे.
या सर्व प्रकरणाला काय
पण ते एक्सप्रे एक्सप्रेस फीडरचं काम ठराविक पुढाऱ्यांना मिळाल्यामुळं त्यांनी सरपंचाच्या विरोधात, सरपंच त्यांचं ऐकत नाहीत किंवा त्यांच्या ऐकण्यात काम करत नाही आहेत, म्हणून ते एक्सप्रेस फीडरचं आजकाल त्यांनी काम थांबवलेलं आहे, काम करायचं नाही म्हणतायत. आणि वेगळे वेगळे त्याच्यानंतर लिकेज आहेत, ते लिकेजसाठी निधी उपलब्ध असताना सुद्धा ग्रामविकास अधिकारी हा सही करत नसल्यामुळं ते लिकेजसुद्धा निघत नाही आहे.
याबाबत आपण या ग्रामविकास अधिकाऱ्याचा जो हलगर्जीपणा आहे याबाबत कुठं अगोदर लेखी तक्रार केली होती का किंवा याचा पाठपुरावा देखील केला होता?
हो, केलता. मी माझं उपोषण चालू असतानाच हा हलगर्जीपणा ग्रामसेवक करतो म्हणून मी त्यांना निलंबित करण्यासाठी पंचायत समिती स्तरावर आणि जिल्हा परिषद स्तरावर सुद्धा मी त्यांच्या तक्रारी केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्या मी उपोषण केलेल्या अनुषंगाने चौकशी अहवाल झालेला आहे.
नंतर नंतर काय सांगण्यात आलं तुम्हाला तक्रार?
चौकशी अहवालामध्ये ग्रामविकास अधिकारी, आजी माजी अधिकारी दोन्हीही दोषी आढळलेले आहेत, पण त्यांच्यावर आणखी कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. त्यांना तात्काळ निलंबित करावं ही भूमिका आहे.
जे हलगर्जीपणा करणारे जे अधिकारी आहेत त्यांना हा निलंबित करण्यात यावी अशी तळेकर यांची भूमिका आहे. त्याचप्रमाणे आपल्या आपल्यासोबत आहेत गावचे जे सरपंच आहेत, त्यांच्याकडून असं ग्रामस्थाकडून असं त्यांचं सांग म्हणणं आहे की जे ग्रा सरपंच आहेत, सरपंचाच्या हाताखालचे जे काही सदस्य आहेत ते काम करत नाहीत किंवा कामाबाबत एक प्रकारची आडकाठी निर्माण केली जाते असा आरोप करतायत. नेमकं काय सांगतात सरपंच?
याच्यामध्ये जास्तीत जास्त मादळमोहीमध्ये राजकारणाचा भाग सध्या चालू आहे आणि मी त्या ठिकाणी अपक्ष सरपंच असल्या कारणाने शिवसेनेचे एक साईडला अकरा सदस्य आहेत ग्रामपंचायतमध्ये आणि राष्ट्रवादीचे चार आहेत. तर आता याच्यामध्ये अकरा सदस्य संख्या जास्त असल्या कारणाने वेळोवेळी मासिक म्हणजे बैठकीमध्ये सुद्धा जे जे प्रत्येक महिन्याला जी बैठक असते त्या बैठकीमध्ये महिन्याभराचे विविध म्हणजे काही ज्या समस्या असतील, अडचणी असतील, त्या अडचणीवरती सर्वांनी मिळून त्या ठिकाणी तोडगा काढावा लागतो व तो महिनाभर त्या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे अशी धारणा मी वेळोवेळी माझ्या मनात ठेवत असतानाही मला बैठकीमध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त विरोध होतो आणि त्या ठिकाणी मला विरोध होत असल्या कारणाने माझी इच्छा माझी इच्छा संपूर्ण या विविध प्रश्नाला वाचा फोडून गावाच्या हितासाठी जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी माझी जी धडपड ही कायमस्वरूपी असते.
तुम्ही हे प्रश्न बोलून दाखवले का? आता जे गावाचे प्रश्न आहेत, ग्रामस्थ या ठिकाणी तुम्ही स्वतः इथं या ठिकाणी आलेला आहात, धरणे आंदोलन केलेलं आहे पंचायत समितीसमोर, नेमके काय प्रश्न आहेत तुमचे, का ते पुढं सॉल्व्ह होत नाही?
गावाचे प्र गावाचे विविध प्रश्न आहेत आपले, त्याच्यामध्ये नंबर एकचा रमाई घरकुल, रमाई घरकुलचे जे प्रकरण होतं,
हम्म, हम्म.
पंतप्रधान आवास योजना, त्याच्यासाठी आपल्याकडे एक साडेतीनशे ते चारशे अर्ज आपल्याकडे ग्रामपंचायतला आलेले आहेत आणि सत्तावीस तारखेच्या आतमध्ये हे आपल्याला सबमिट पंचायत समितीला करायचे आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण मागील दीड महिन्यापासून ग्रामविकास अधिकारी हा मादळमोहीमध्ये येत नाही आहे ग्रामपंचायतला आणि फोन लावल्यानंतर माझा फोन उचलत नाही आणि विशेष लोकांचा मादळमोहीतून त्यांना फोन जातो व त्यानुसार ते मादळमोहीला येत नाहीत. असा माझा वेळोवेळी मी पंचायत समितीला गटविकास अधिकाऱ्यांना असे पत्र म्हणजे याच्या अगोदर सुद्धा दोन वेळेस पत्र हा त्यांच्याकडून सांगण्यात आले की एक एक चार दिवस थांबा, एक आठ दिवस थांबा, येतील असं, पण तसं काही झालेलं नाही आहे.
सांगितलं, नंतर काय सांगण्यात आलं त्यांच्याकडून?
तर त्यांना मी गेल्या चौदा तारखेला मी त्यांना या ठिकाणी निवेदन दिलं होतं आणि त्यांना सात दिवसापूर्वी निवेदन देऊन मी त्यांना सांगितलं होतं की माझ्या गावामध्ये विविध या सगळ्या समस्या ग्रामविकास अधिकारी येत नसल्या कारणाने होत आहेत, त्यामुळं
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आता घरकुलचे बी अ, बरेच घरकुल तुमच्या गावामध्ये पेंडिंग आहे, ते आणखीन अ, राब त्याची जे प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हायची ती होत नाहीये. किती घरकुल आहेत आणि का होत नाहीये, त्याला नेमकं जबाबदार कोण?
याला जबाबदार बी डी ओ आणि ग्रामविकास अधिकारी हेच याला जबाबदार आहेत. आणि रमाई घरकुल आवास योजनेचं आपल्याला टार्गेट मिळालेलं आहे आणि पंतप्रधान योजना जी आहे याच्यामध्ये साडेतीनशे चारशे प्रकरण आपल्याकडे जे आहे तर त्याच्यावरती सविस्तर अत्यावश्यक बाबीमध्ये की ज्या ज्या व्यक्तीला घरच नाही आहे तर अशा लोकांची निवड करून आपल्याला पंचायत समितीला यादी एक सत्तावीस तारखेच्या आतमध्ये आपल्याला ती दाखल करायची होती. पण
आता या सर्व मागण्या तुम्ही या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत, विविध प्रश्न तुमच्या ग्राम लेवलला पेंडिंग आहेत, ते सॉल्व्ह होत नाहीत. जर हे प्रश्न जर सॉल्व्ह झाले नाही तर पुढची भूमिका तुमची काय असेल?
आता यानंतर म्हणजे असा प्रकार म्हणजे हा सर्व एक राजकीय भाग असून आणि त्या पद्धतीने मग राजकारण जर असेल तर माझ्या एकट्यामुळं आणि मी अपक्ष सरपंच असल्यामुळं आणि राजकारण त्या गावात जर होत असेल आणि त्या गावामुळं माझ्यामुळं पूर्ण गाव जर वेठीस हे जर लोक जर धरीत असतील हे राजकारणी तर याच्या पलीकडे मी डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयावरती आमरण उपोषणास बसणार आहे.
राजकीय जो दबाव आहे, दबाव तंत्राचा वापर अ, केला जातो आणि त्यामुळे काम अ, माझ्याकडून होत नाही किंवा माझ्याकडून दबावापोटी अ, जे माझे काही कामं आहेत ते क- होत नाहीत, अशा प्रकारची माहिती आपल्याला या सरपंचाने दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत आहेत काही महिला आहेत, त्यांच्या काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत, त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगताल, गावाला पाण्याचा प्रश्न आहे?
हाँ, गाँव को पानी नहीं है.
हां हां.
हाँ, अरे घर घरकुल के फार्म भरे आले है, गोर गरीब को घरकुल नहीं ना, और जिसे बड़े बड़े लोगों को घरकुल है, दो दो डबल डबल आ रहे उनको, और जो गरीब है तो उसको घरकुल नहीं ना, उसे घर रहने को नहीं ना, ब्याज बट्टे से निकाल के घर बन रहे तो उसे भी वो कर रहे लोग. पानी नहीं, पानी की परेशानी है हमारी, पानी के लिए आ रहे, टाकी का पानी भी लेने नहीं देते ये लोग वहाँ के गाँव में के.
क्या क्यों प्रॉब्लेम है ये?
क्यों आप क्या मालूम, ग- पुढारी लोगों के है ना ये, आप गरीबों को क्या है, बैठते गपचुप दबाए तो गरीब आदमी का ये है ना. फिर अब क्या बोलना, अब इसके आगे नहीं आता आपले दो चार बात बोले.
हा जो रोष पाहत आहेत, महिलाही या ठिकाणी सांगत आहेत की पाण्याचा त्यांच्या गावचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे घरकुलाचे अनेक प्रस्ताव रखडीत आहेत, ते प्रस्ताव घरकुलाचे पण निघत नाही, त्या केवळ फक्त राजकारणच्या दबावापोटी अ, हे अ, सगळं होत आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत आहेत एक महिला आहेत, त्या सांगतात आपल्याला काय
काय नाही, ते ग्रामसेवक जे आहे ते कुणाला पण आरेरावाची भाषा वापरतोय आणि कुणी जरी गेलं तर ए तिकडं बस. आणि तिथं एक अधिकारी आहे आपला आबा म्हणून, तर अं, त्यांचं पण कसं असतं सारखं सारखं अं, तुम्ही आलात ना, हा तिकडं थांब थांबा. मी त्यांना म्हणते महिलाला पन्नास टक्के का व्हायना का आपल्याला आहे ना आरक्षण, आरक्षणच्या हिशोबाने न सही दोन माणसं चार माणसं जरी जेंट्स खुर्चीवर बसलेले आहे ते तसं नाही, हे महिलांनो जा तिकडं जा बरं, ती असं नका. पी टी आरचा कुणी नंबर विचारायला गेलं कुठे पाच हजार रुपये आण, आता साहेब नाही इथं हो, पाच हजार रुपये कसं द्यायचे, सही नाही. तू जर पाच हजार रुपये देत असेल तर मी माझ्या गावाला जाऊन सही आणतो ना तिथला माणूस, पण पैसे दिले तर ना. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत वीस हजार पंचवीस हजार तीस हजार रुपये जरी जमा झाले आणि त्यांना एखाद्या सदस्याने किंवा सरपंचाने किंवा गावातले एखादे नागरिक गेलं तिथं विचारायला का किती पैसे आले साहेब, हम्म कशाचे पैसे आले, कुठं पैसे आले, पैसेच नाही.
या याबद्दल तुम्ही कुठं बोलले होते का किंवा कुठं तक्रार वगैरे दाखल केली होती का या सर्व कारभाराबद्दल?
आणि आ हो तक्रार वगैरे आहेत, तक्रार आहेत त्यांची.
नंतर काही
माझी स्वतःची पण एक तक्रार मी स्वतः पण केली, कारण मी म्हणलं तुम्ही एवढे मोठे अधिकारी आहेत, पं पन्नास हजार किंवा पंचवीस हजार रुपये महिन्याचे माणसं आहेत तुम्हाला, हे जनता तुम्हाला महिना देते, हे जनता खुरपते तेव्हा तुम्हाला भेटत ना. हा हे जनताने जर केलं नसतं तर तुम्हाला एसी पाहिजे खुर्शी पाहिजे हे भेटली नसती. आणि तुम्ही एक नंबर काढायचे जर पाच हजार दहा हजार मागत असेल तर कसे द्यायचे तुम्हाला? हम्म?
ग्रामसेवक अ, कडून एक प्रकारे पैसा उखळला जातो, पैशाची मागणी होत ज- होते, त्याचप्रमाणे अशा प्र अशा प्रकारचे आरोप या ग्रामस्थ महिलांनी केलेले आहेत ते- की आजीबाई, तुमच्या गावाला पाण्याचा प्रश्न आहे, पाणी किती दिवसांनी येतं तुमच्या इकडे?
हा. आमच्या गावाला महिनाभर बी येत नाही.
मग आता तुम्ही पाणी कुठून आणता?
आता विकत घेतो.
विकत घेण्याची वेळ येते पाण्यावर.
हा हो. काय करा? आणि जे जागे जागे पहिल्याने आम्हाला झोपडपट्ट्या भेटलेला तर ते त्या आबाने आबा म्हणून त्यांनी आणि सेक्रेटरीने आमचे मागं टाकून दुसऱ्याला दिल्या आणि त्याच्यावर आता बांधकाम ठ- त- करायला लागले त्यांना आम्ही तसेच मोकळे. त्याचा ठराव सुद्धा देत नाही. त्याचं काय नेहमी ते सांग.
काय प्रश्न आहे तुमचा?
आमचा पाण्याचा आहे, घरकुलचा आहे, बाथरूमचे कामं झाले त्याचे पैसे नाहीत आम्हाला, शौचालयाचे पैसे नाही.
हा हा शौचालयाचे.
देऊ म्हणतेत नाही म्हणतेत. आमच्या फायली कुंकड दाबल्या सहा सहा महिन्यापासून तर त्याचा पत्ता नाही.
हा हा
गेलं की ते म्हणतात कशाच्या फायली, गेल्यावर तुमच्या फायली. आणि लोक म्हणते तिथंच येता. मग आम्ही काय करायचं? आमचे घरं बघा तुम्ही, आमच्या घराचे फोटो काढून घ्या, आमचं काय नियोजन आहे घरचं तर ते बी बघा. तसं आहे.
घरकुल आहे का तुम्ही?
आम्हाला घरकुल नाही, काय नाही. गोरगरिबाला घरकुल नाहीत, मोठ्याच घरकुल दोन दोन चार चार आणि बी एस एन एलला बी नाव मोठ्याच लोकायचे आहेत.
हा हा
आम्ही गरिबांनी बांधले तर त्यांना पैसे नाही तर येत, बी एस एन एलला नाव नाही म्हणते.
संबंधित अधिकाऱ्याकडे तुम्ही गेलतात का? आमचं घरकुल का नाही नाव आलं त्यांना?
नाही म्हणले, वळूनच नाही येत. आमच्या हातात काय आहे? लगेच कागद अशा आदळतात, आमच्याकडून होतच नाही म्हणले काय.
काय करता तुम्ही?
आम्ही मजुरी करतो, खड्डे खणतोय.
हे ग्रामस्थ जे आहेत त्यांच्या अ, वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. घरकुलाचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे शौचालयाचे जे बिल आहेत ते बिलं मिळत नाहीत किंवा घरकुलाचे बिलं मिळत नाहीत. पाण्याचाही प्रश्न मोठा भेडसावत आहे. सर्व अ, सोयी सु सोयी सुविधा असताना सुद्धा पाण्याचा प्रश्न गावा गावासमोर एक पेंडिंग आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत एक महिला आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचा काय प्रश्न आहे ते आपण बघूया.
मी पंधरा ते चौदा महिने झालं अं, न हरकत मागते, न हरकत अं, ग्रामसेवक देत नाही की कारण की तो अं, पुढाऱ्याच्या दबाखाली जातो आणि पुढाऱ्याचे नावं सांगतो की मला फलानं की देऊन देत नाही म्हणून मी देत नाही. आणि एक कारण आहे माझं की अं, मी दोन महिने झालं मी संडास बांधलेलं आहे. मला काय म्हणले की की तुम्ही संडास बांधा आणि नंतर तुम्हाला मी पंधरा दिवसात पैसे देतो. तर मी महिना झालं ग्रामपंचायतला अर्जऱ्या घालते तरी पण ते ग्रामसेवक ठेप्याला नाही आहे.
भेट होते का तुमची ग्रामसेवक?
नाही नाही, ग- आमची एक दिवस सुद्धा भेट नाही झाली. ग्रामसेवक नसतोच ग्रामसेवक तर तर अं, लेंडार.
काय नाव आहे ग्रामसेवकचं? लेंडा.
हा, मग ती एक आमची. आणि पिट्यार
फोन वगैरे जर केला तर संपर्क होतो का नाही?
फोन जर केला तर फोन उचलीत नाही आणि अं, एक तर तिथं जर गेलं तर पिट्यार पण देत नाही तो. आणि बरं पिट्यार नाही दिलं न हरकत द्यायला बी काय तुम्ही पाच मिनिटाचं न हरकत आहे, तुम्ही या महिलाला एक घंटा का बसून घेतात? हा, न हरकतसाठी काय पाहिजे तुम्हाला? एवढंच माझं म्हणणं आहे.
आता काय तुमची मागणी काय आहे? हा सर्व इथे कारभार चालला गाव गावाच्या लेवलला काय?
आणि ग्रामसेवक लवकर यावा हीच आमची इच्छा आहे. आमचं बाकी नाही, नवीन पाहिजे आम्हाला.
दुसरा ग्रामसेवक पाहिजे, हा नको.
हाव, हा नको आम्हाला. आमचं कामच केलं नाही तर हा ग्रामसेवक कशाला पाहिजे?
हा, आमची जर कामच जर होत नसेल तर अ, ग्रामसेवक जे लेंडाळ आहे तो पै- पैशाची मागणी करतोय. त्याचप्रमाणे अ, जे कामं आहेत अ, ग- ग्रा ग्रामीण स्तरावरची जी कामं आहेत ती कामे पुन्हा रखडत आहेत, बिले उचलली जात नाहीत आणि अ, त्याचं अ, त्याचं जे अ, त्याची जी भेट होय त्याचा जो संपर्क होत नाही, अनेक दिवसापासून तो गावात जरी फिरकत नाही. अशा प्रकारचा अ, या ठिकाणची अ, एक आक्रोश या सर्व महिलांनी ग्रामस्थांनी व्यक्त केलेला आहे. जर या अ, ग्रामसेवक जो जो आहे ते ग्रामसेवकाबद्दलची जे एक रोष व्यक्त होताना आपल्याला नेहमी पाहायला मिळतोय. अ, त्याचप्रमाणे आपल्यासोबत काही अ, पुरुष आहेत, त्यांच्याकडून आपण अ, जाणून घेऊया नेमके यांच्या आणखीन कोणकोणते प्रश्न आहेत.
आमच्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न मोठा भेडसावत आहे आणि पाण्याची जी मागणी के आम्ही जो कर करीत आहोत तर त्यावेळेस नळपट्टी घरपट्टी भरा तरच तुम्हाला पाणी दिलं जाईल. आणि त्या ठिकाणी सरपंचाला आम्ही ज्यावेळेस बोलायला गेलो तर सरपंचाला आणि ग्रामसेवक स्वतः समोर असल्याच्या नंतर तर ग्रामसेवकाकडून असं कळलं की माझ्यावर वरून राजकीय लोकांचा दबाव आहे आणि मी कसल्याही प्रकारचं सहकार्य सरपंचाला करू शकत नाही आणि कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी सरपंचाला सहकार्य केलं जात नाही.
आता हा रोष पाहता तुम्ही, महिला पण सांगतात की ग्रामसेवक हा पूर्णपणे हलगर्जीपणा, काम त्यांच्याकडून होत नाही किंवा भेट होत नाही, संपर्क होत नाही किंवा पैशाची मागणी करतोय. काय नेमकी तुमची मागणी आता ग्रामसेवकच्या बाबतीत?
ग्रामसेवक हा हलगर्जीपणा केल्यामुळं आणि गावाला विटूस विटीस ध धरून विकास कामं रखडलेली आहेत. ते विकास कामे आमचे लवकरात लवकर व्हायला पाहिजेत. पंतप्रधान आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, त्या आवास योजनेतून गोरगरिबांना घरकुलं मिळालं पाहिजेत. परंतु ग्रामसेवक गैरहजर असल्यामुळं कसल्याही प्रकारचं काम आता अद्याप झालेलं नाही. त्यामुळं आमची अशी मागणी आहे की त्या जागेवर राजकीय दबावाखाली न येता असा एक काम करणारा कर्तव्यदक्ष अधिकारी, ग्रामविकास अधिकारी त्या ठिकाणी नेमून द्यावा आणि जे काही हल हलगर्जीपणा जे लेंडाळणी केलेलं आहे त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, ही आमची ग्रामसेवकाबद्दल भूमिका असेल.
ग्रामसेवक एकंदरीत हा जो रोष आहे ग्रामीण लेवलला, गेवराई तालुक्यातील जे मादळमोही गाव जे आहे त्या गावातील अनेक प्रश्न पेंडिंग आहेत, पाण्याच्या विविध प्रश्न आहेत, त्याचप्रमाणे घरकुलाचेही प्रश्न पेंडिंग आहेत, त्याचे बिले उचलले जात नाहीत. अशा प्रकारचा या ठिकाणी जो उद्रेक आहे आपण पाहू शकतात. हे जे ग्रामस्थ आहे गा गेवराई तालुक्यातील मादळमोही येथील जे ग्रामस्थ आहेत ते गेवराई पंचायत समितीसमोर एक दिवसीय या ठिकाणी धरणे आंदोलन त्यांनी पुकारलेलं आहे. त्यांच्या विविध मागण्या घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची अशी मागणी आहे की जे ग्रामसेवक आहेत लेंडाळ ते हलगर्जीपणा करतायत, त्यांच्याकडं जी कामं आहेत ती खूप दिवसापासून जी पेंडिंग आहेत, आम्हाला चकरा मारण्याचं काम हे करतायत. त्याचप्रमाणे महिलांनी असं सांगितलेलं आहे की पैशाची मागणी त्यांच्याकडून होते, अशा विविध आरोप यांच्यावरती करण्यात आलेले. त्यामुळे हे जे ग्रामसेवक आहे हलगर्जी करणारे जे लेंडाळ ग्रामसेवक आहे त्यांची त्वरित यांना निलंबित करण्यात यावी आणि त्या ठिकाणी कर्तव्यदक्ष अधिकारी नेमावा अशी या ग्रामस्थांची मागणी आहे.